नमस्कार मित्रांनो, मी विश्रांत कांबळे Shadow Breaker या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. आज दिनांक तेवीस आठ दोन हजार चोवीस शुक्रवार, कोल्हापूर बंद. सकल हिंदू समाजाच्या वतीने पुकारण्यात आलेल्या आजच्या कोल्हापूर बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शहरातील सर्व व्यवहार सकाळपासून बंद आहेत. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी निदर्शने केली. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले आहे. शहरात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. बांगलादेशातील हिंदू मंदिरे, हिंदू नागरिकांवर होत असलेले अत्याचार, कोलकाता येथील डॉक्टर महिलेची हत्या तसेच निष्पाप मुलीचा क्रूर पद्धतीने लव जिहादात बळी, संत महंत रामनाथ गिरी यांच्या विरोधात आंदोलनावेळी केलेली शिवीगाळ या विरोधात सकल हिंदू समाजाकडून कोल्हापूर बंदची हाक देण्यात आली. सकल हिंदू समाजाच्या आवाहनाला प्रतिसाद देत कोल्हापूर बंद आहे. सकाळपासून शहरातील सर्व व्यवहार बंद राहिले. शाहूपुरी, राजारामपुरी, लक्ष्मीपुरी या महत्त्वाच्या व्यापारपेठासह माधबा रोड, दसरा चौक अशा प्रमुख ठिकाणांची आस्थापने सकाळपासून बंद आहेत. हिंदुत्ववादी कार्यकर्ते छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमले होते. या ठिकाणी त्यांनी निदर्शने केली. आंदोलन करणाऱ्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन वाहनातून पकडून नेले. शहरात शांतता बंद सुरू आहे. शिवसेना शिंदे गटासह विविध पक्ष संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे.